नमस्कार श्रोते हो, मी नीलाक्षी काळे-सालके, संस्थापिका मातृगंध पुणे. या भागात आपण ऐकणार आहोत नीतीचे नवनीत. माणसाने नीतिमान असावे असे आपण म्हणतो, याविषयी कोणाचे दुमत नाही. पण नीती म्हणजे काय? जे युक्त ते करणे, जे अयुक्त किंवा अनुचित ते टाळणे याचे नाव नीती. नीती म्हणजे सदाचरण, अनीती म्हणजे दुराचरण. या संदर्भात एक प्रश्न डोळ्यापुढे उभा राहतो तो असा, आचरणाचे मूल्यमापन केले जाते ते कसे? त्याचे काही संकेत, दंड किंवा निकष आहेत काय? ते निकष जगभर किंवा समाजभर सारखे आहेत काय? ते सगळे एका वेळी आणि एकदम अस्तित्वात आले असतील काय? तसे घडले असण्याची शक्यता कमी. जगात आणि जीवनात सतत परिवर्तन होत आले आहे. संस्कृतीची उभारणी शतकानुशतके होत आली आहे. जीवनाच्या सर्व शाखा हळूहळू उत्क्रांत होत गेल्या आहेत. माणूस हा सुद्धा उत्क्रांतीच्या शेवटच्या टप्प्यावर भूतलावर अवतीर्ण झाला आहे. आजचा मानव हा कालचा आदिमानव व उद्याचा महामानव आहे. त्याच्या नैतिक जाणीवेचे असेच विकसन घडलेले असणार हे उघड आहे. माणूस जेव्हा पशुत्वाच्या पातळीवर असतो तेव्हा त्याचे सर्व व्यवहार उपजत बुद्धीने चालतात. त्याच्या निसर्गदत्त सहज प्रवृत्ती त्याच्या जीवनाचे नियमन करतात. अन्य प्राण्यांप्रमाणेच त्याचे वर्तन घडते. मांजर उंदरावर झडप घालते, वाघ हरणावर तुटून पडतो, पण फक्त भुकेच्या वेळी. भूक नसताना पुढ्यात भक्ष्य टाकले तरी त्याकडे लक्ष दिले जात नाही. वर्तनाच्या या सहज स्वाभाविक पातळीवर आढळते तिला सहज प्रवृत्ती नीती असे संबोधता येईल. काळाच्या ओघात माणूस जाणता झाला, गटागटाने राहू लागला, गटांचे समुदाय झाले, त्याला गावठाण आले, गावागावांचा समाज नंतर अस्तित्वात आला. आपल्या सुखासाठी काही वर्तन संकेत माणसांनी पाळावयास सुरुवात केली. या संकेतांना प्रथा, प्रघात, रूढी यांचे रूप आले. या पातळीवर माणसांची आचारसंहिता प्रघात नीती या संज्ञेस पात्र ठरली. अनेकदा रूढी या व्यक्ती विकासाला मारक ठरतात, प्रगल्भ बुद्धीला पटेनाशा होतात. त्यावेळी त्यांच्या विसर्जनाची गरज भासू लागते. पण सामान्य माणूस जसा समाजशील तसाच समाजभीरू असतो. जातीसाठी माती खावी असा आग्रह धरतो, पण काही प्रघात खरोखरच उपयुक्त असल्याचे अनुभवाने कळते व त्यांना विचारपूर्वक कायद्याचे रूप दिले जाते. घर करून राहणे, विवाहबद्ध होणे, व्यक्तिगत मालमत्ता असणे इत्यादी.
कायदा आणि विवेकबुद्धी यात जेव्हा संघर्ष माजतो तेव्हा कायदा डावलून किंवा मोडून पावले टाकणारी काही सत्याग्रही माणसे उदयास येतात. त्यांच्यात एखादा बुद्ध, सॉक्रेटिस, ख्रिस्त किंवा गांधी असतो. या प्रेषितांचा अंतर्नाद त्याचे व्यक्तिगत मार्गदर्शन करीत राहतो. त्यांच्याकडे आरंभी संशयाने पाहणारा अविकसित मानव पुढे त्यांचा विचारपूर्वक आदर करू लागतो. या प्रक्रियेतून विवेकनीतीचा उद्भव घडतो. विवेकनीती म्हणजे विचारमंथनातून, तत्वचिंतनातून, आत्मशोधनातून हाती येणारे नीतीचे नवनीतच होय. नैसर्गिक प्रवृत्ती आणि कायदा याहून हे नीतीचे रूप अधिक उन्नत असते. धन्यवाद.